नमस्कार, मी सीमा, सीमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, कैरी पाहूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटले असेल ना? आज अशीच आपण तोंडाला पाणी सुटणारी आणि झणझणीत अशी रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी तुम्ही अगदी भाजी नसली तरीसुद्धा तुम्ही रोटीसोबत खाऊ शकता, अशा पद्धतीने ही रेसिपी बनते. चला तर मग काय आहे ते पाहूया. आज आपण कैरीचा ठेचा बनवणार आहोत. सुरुवातीला इथे मी भांडे घेतलेले आहे, हे मध्यम आचेवर ठेवलेले आहे. यामध्ये एक टेबलस्पून मी इथे तेल घालून घेतलेले आहे. थोडेसे तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी, मी फक्त म्हणजे दोन ते तीन दिवसासाठीचा हा ठेचा बनवते आहे. त्यासाठी मी छोट्या आकारातील एखादी कोणत्याही प्रकारातील तुम्ही वाटी घ्या. ही वाटी अशी अर्ध्या आकारात मी मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर समान प्रमाणात मी इथे जेवढ्या मिरच्या आपण घेतलेल्या आहेत तेवढ्याच प्र-, प्रमाणात मी इथे लसूण घेणार आहे. आता हे दोन्ही आपण छान भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये, अगदी चटकेपर्यंत भाजायचे आपल्याला, म्हणजे याचा जो लसणाचा वगैरे सुगंध आहे तो छान मस्त या ठेचामध्ये उतरला पाहिजे. त्याचबरोबर आपण जी वाटीने आपण लसूण आणि मिरची घेतली त्याच वाटीने अर्धी वाटी इथे मी शेंगदाण्याचा वापर करणार आहे. हे सुद्धा तेलामध्येच भाजून घ्यायचे आहेत, अगदी खमंग असे भाजले जाईल शेंगदाणे, अशा पद्धतीने आपण हे तेलामध्ये सर्व भाजून घ्यायचे आहे. त्या ठेच्याला काय जास्त प्रमाणात को साहित्य लागत नाही, जे घरगुती आहे त्यामध्येच आपण या हा ठेचा बनवू शकतो. पण खायला तर इतका सुंदर लागतो, भाजीची सुद्धा आपल्याला रोटीसोबत गरज पडत नाहीये. पहा, अशा पद्धतीने मी इथे हा पूर्णपणे भाजून घेते आहे. गॅसची आच मध्यमच ठेवायची आहे, म्हणजे मस्त मिरच्या भाजल्या जातील. आणि ज्या वाटीने आपण मिरची आणि लसूण घेतला त्याच वाटीने मी कैरी घेतलेली आहे. इथे मी तोतापुरी कैरी, कच्ची कैरी घेतलेली आहे, ती सुद्धा थोडीशी या मिश्रणामध्ये परतवून घ्यायची आहे. एक पाच मिनिटं परतवून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे, थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. इथे मी जिऱ्याचा सुद्धा वापर केलेला नाहीये. चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालून घेतलेले आहे. आता थोडंसं थंड होऊ देऊया आणि आपण हे मिश्रण एकतर तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये पल्स मोडवर आपण हे फिरवून घ्यायचं आहे. इथे मी मिक्सरमध्ये फिरवून घेते आहे. आता यामध्येच आपण थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे.
एक सात ते आठ काड्या आपण इथे कोथिंबीरीच्या घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये घालूया. आणि कोथिंबीर थोडीशी आपण बारीक म्हणजे हाताने सोडून घ्या किंवा थोडीशी चिरून घे घातली तरीसुद्धा चालते, कारण पटकन मिक्सरला बारीक होऊन जाईल. आता आपण हे झाकण लावून पल्स मोडवर, मिक्सरच्या पल्स मोडवर दोन ते तीन वेळा फिरवून घेतलेला आहे. पहा, आपला हा ठेचा तयार आहे. हा ठेचा आठ दिवस आरामात फ्रीजमध्ये टिकतो. तुम्ही सुद्धा करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका.